Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मी आणि सोनू दादा, तर म्हणजे मी चाललो आहे मावशीच्या गावी. तर ट्रेनमध्ये जाता जाता ट्रेनमध्ये काही असं मला शूट करता आलं नाही, पण तुम्हाला अशी सुंदर अशी मस्त सिनेरी, म्हणजे तेवढ्यात उजडत होतं पूर्ण, अजून लख्ख असा प्रकाश पडला नव्हता, पण हळूहळू हळूहळू कणकवली येण्याच्या वेळेला त्याच्यानंतर आम्ही उतरलो कणकवलीला आणि कणकवलीच्या स्टेशनला प्रचंड गर्दी होती. असं वाटत होतं की गणप आता हा तर मे महिना आहे, गणपतीमध्ये तर ह्याच्यापेक्षा जास्त असेल, तर मला दादा सांगत होता, पण प्रचंड गर्दी होती. तुम्ही आता पाठी बघा, हे बघा, जे पूर्ण म्हणजे जे स्ट्रेच आहेत ना तिकडनं सगळे खालती येत होते. अक्षरशः म्हणजे जशी लालबागच्या राजाला वगैरे गर्दी असते, गणेश गल्लीच्या गणपतीला वगैरे, तशीच्या तशी सगळीकडे पूर्ण अख्खं कणकवली जे स्टेशन होतं ना ते पूर्ण असं भरलेलं होतं, पूर्ण भरगच्च. सगळीकडे माणसंच माणसं, सगळे रिक्षा शोधतायत, काय ना काहीतरी शोधतायत त्यांच्या त्यांच्या घरीच जायला. आणि खूप गर्दीसुद्धा होती, म्हणजे ट्रेनमध्ये सुद्धा गर्दी होती. पण आम्ही कसं बसं तरी आलो. जातानाचं म्हणजे पूर्ण तरी मी बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत. थोड्याच दिवसासाठी गेलो होतो, म्हणजे मे बी दो म्हणजे ह्याच्यात दोन दिवसच आम्ही ह्याच्यामध्ये गेलो होतो. तर त्याच्यामध्ये पण मी बरेचसे व्लॉग बनवले आहेत. तीन चार तरी व्लॉग, चार तरी झालेच आहेत व्लॉग, जे मी तुमच्या सर्वांसोबत हळूहळू दररोज शेअर करणार आहे. त्याच्यानंतर मग आम्ही बसमध्ये म्हणजे रिक्षामध्ये बसलो, सॉरी रिक्षात बसलो. कणकवली स्टेशनवरून रिक्षा करून आम्हाला जावं लागतं. आणि मग तिकडनं मग आम्ही आचऱ्यामधून पण म्हणजे आचऱ्यात जेव्हा आपण जातो ना, मग आचऱ्याच्या इकडनं आपण मग परत अजून एक रिक्षा करावी लागते. बससुद्धा तिथे अवेलेबल होत्या, पण तिथे बसला यायला बराचसा वेळ होता. तर मग बससुद्धा तिथे अवेलेबल असतात आचऱ्यातनं मुणग्यात जायला आतमध्ये, म्हणजे मुनगे असा तो हे आहे, पण पटकन प्रोनाऊन्सिएशन बोलताना त्याचं मुणगे होऊन जातं.
तर तसं तशा त्या त्या कुठल्या कुठल्या गोष्टी असतील त्या. तर पूर्ण आतमध्ये मावशी राहते. मी लिटरली म्हणजे खरंच एवढं ट्रॅव्हलिंग आहे ना तिकडनं, म्हणजे आपण गाडी म्हणजे ट्रेनमध्ये बसणार तेवढे त्याचे पण तेवढे तास आपले, म्हणजे रात्री ट्रेनमध्ये बसतो तर आपण सकाळी पोचतो. तर आमची ट्रेन होती पावणे दहाच्या आसपासची ट्रेन होती, जी सव्वा दहा वाजता आली आणि त्याच्यानंतर मग ती निघाली आणि सहा वाजता आम्हाला तिने कणकवलीला सोडलं. मग सहा वाजता आम्ही उतरलो आणि मग त्याच्यानंतर परत तिकडनं पण इतकं ट्रॅव्हलिंग होतं, म्हणजे तिकडनं मग बस पकडा, म्हणजे ती टमटम, त्याच्यानंतर रिक्षा, परत ते त्या सर्व गोष्टी तिकडनं तिकडनं शेवटी एवढं सगळं ट्रॅव्हल ट्रॅव्हल केलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे मावशी खूप म्हणजे खूप आतमध्ये राहते. आचऱ्यातनं पण परत आम्हाला म्हणजे रिक्षा करावी लागते, एवढं आतमध्ये मावशीचं घर आहे. तर मी आणि सोनूदादाच आलो होतो. त्यांच्या तिकडे देवीचा उत्सव होता, म्हणजे अशी जे वाडी म्हणतात ना, तर तिकडे देवीचा उत्सव होता. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. मी तिकडनं पुढे काही शूट केलं नाही, कारण अक्षरशः म्हणजे मी स्वतःसुद्धा <laughs> कंटाळलो होतो, कारण खूप ट्रॅव्हलिंग होतं आणि एवढं ट्रॅव्हलिंग तरी मला होत नाही. तर म्हणून पण करावं लागतं काय काय वेळेस. हळूहळू सवय लागली की त्या गोष्टी कंटिन्यू होऊन जातात, जशा आपल्या सवयी लागतात तशा. तर आता हे बघा, हे जे पुढे तुम्हाला घर दिसतंय ना, तर ते मावशीचं घर आहे. तर आम्ही तरी पुढे पुढे तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. आणि त्याच्यात दुष्काळात तेरावा महिना म्हणावा तर आमच्याकडे चावीसुद्धा नव्हती. आणि ज्यांच्याकडे चावी होती, म्हणजे ज्यांच्याकडे ते लोकं देऊन ठेवतात मावशी वगैरे, तर ते काकासुद्धा जागेवर नव्हते. म्हणजे जागेवर नव्हते म्हणजे ते बाहेर गेलेले त्यांच्या कामानिमित्त. आणि मग आम्हाला इथेच थोडा वेळ असं बसावं लागलं. अगदी दहा पंधरा मिनटं आम्ही बसलो, दहा पंधरा एक वीस मिनटं आम्ही बसलो. आणि मग त्याच्यानंतर मग काका आले. बघा, ह्या हे जे घर आहे ना वरती, तिकड तिकडे काका राहतात. जे पहिलं घर तुम्हाला दिसतंय, तर ते सुद्धा नव्हते आणि आम्ही दादा चावी घ्यायला विसरलेला.
तर फायनली पोचलेलो आहे मी माझ्या मावशीच्या गावाला. तर पाठीमागे तुम्ही टाळं बघू शकता. कारण सगळ्यात महत्त्वाचं मेन म्हणजे ज्यांच्याकडे चावी असते ते काका इथे नाही आहेत, ते बाहेर गेलेत. त्यांच्यासुद्धा घराला टाळं आहे आणि ह्या घरालासुद्धा टाळं आहे, कारण ह्यांची चावी त्यांच्याकडे असते. तर आता आम्हाला येऊन आता नऊ वाजलेत, इथे करेक्ट नऊ वाजलेत आणि आम्ही करेक्ट नऊ वाजता इथेच पोचलो. रिक्षाने आलो. तुम्ही बघितलं असेल, बरंच ट्रॅव्हल करावं लागतं कणकवलीवरनं इथे यायला. तर ह्याच्या पुढे जे जे काय काय होणार आहे ते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडक्यामध्ये इकडचा थोडासा परिसर दाखवतो, जो चिमण्यांचा आणि काय काय प्राण्यांचा जो छान छान चिवचिवाट येतोय ना. ह्याच्या आधी पण आम्ही लवकर पोचलो असतो, पण काय काय ह्याच्यामध्ये उशीर झाला आम्हाला. तर म्हणून आता दादा तिकडे विचारायला गेलाय, बघू आता काय होतंय ते. काय अजून इतक्यात येतील काय वाटत नाही, पण बघू. नऊ वाजलेत आता, करेक्ट नऊ वाजलेत आणि थोड्या वेळाने येऊ. आणि हे आमचे दोघांचे लगेज आहेत, दादाची पण एक बॅग आहे, माझी पण एक बॅग आहे. बस, बाकीचं काय एवढं सामान घेतलं नव्हतं. तर मी तुम्हाला ना बाकीचं काय काय आजूबाजूचं असेल ते दाखवेन. त्याच्यानंतर लास्ट टाईम मी जेव्हा इथे आलो होतो ना, तेव्हा मला छान, तेव्हा पण मी स्वामी सेवेमध्ये होतो, तेव्हा मी देवपूजा वगैरे सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आता बघू शक्य झालं तर होईल तर होईल, स्वामींचीच इच्छा. बघू, तर तुम्हाला मी आजूबाजूचं काय काय सगळ्या गोष्टी दाखवतो. चला. हा पडतो मावशीच्या घराचा एंट्रन्स. तर म्हणजे इथे तो दरवाजा आहे आणि त्याच्यानंतर अशा साईडला अशा बऱ्याचशा तुळशी उगवल्या होत्या, पण त्यांना पाणी वगैरे इथे होत नाही, सो म्हणून त्या तशा आहेत. बाकीचं असं पूर्ण इथे पूर्णच्या पूर्ण अशी घरं आहेत पूर्ण, अशी एक दोन तीन चार जशी पुढे असतील तशी. त्याच्यानंतर इथे तुळशी वृंदावन आहे. त्याच्यानंतर हे असं छोट तोडकं मोडकं असं तुटलंय ते जरा. आणि त्याच्यानंतर इथे खूप खालती आहे ना बरीचशी अशी झाडं आहेत, खूप झाडं आहेत. मी तुम्हाला एकदा दाखवेन दादासोबत जेव्हा मी जाईन ना काय काय कुठे कुठे, तर तेव्हा पण मी तुम्हाला सर्वांना दाखवेन आणि घरात घर पण दाखवेन बरं का माझ्या मावशीचं. तर मावशीच्या गावी आलो आहे, मग मावशीचं घर पण दाखवेन. तो बघा दादा तिकडे उभा आहे, दिसतोय का तुम्हाला? तो इकडे त्यांना विचारायला गेलाय. इकडे राहतात ते दादा, तर दादा काका जे असतील ते तिकडे राहतात. तर आता बघू ते कधी येतील तेव्हा आम्हाला या घरामध्ये एंट्री मिळणार आहे. आणि बॅग तर माझी बऱ्यापैकी जड आहे, कारण मी फक्त कपडे घेतले होते, पण मंदिरामध्ये जाणार देवीच्या वगैरे तर तिथे असं नॉर्मल वेअर करून चालणार नाही, म्हणून मी जीन्स आणि शर्ट वगैरे असं बेसिक गोष्टी घेतल्या. आणि अजून काय काय असं घेतलं त्याच्याने माझी बॅग खूप जड झाली आहे. मेन सगळ्यात महत्त्वाची मी टोपी विसरलेलो आहे, जी मला मम्मीने खूप रिक्वेस्ट करून सांगितली होती की घे म्हणजे घे, घे म्हणजे एक रिक्वेस्ट केली होती मला की तुझ्याकडे ती असलीच पाहिजे, पण मी ती टोपीसुद्धा विसरलो आहे असं होतं. तर आता आमचं सगळं थोडंसं खाणं पिणं आणि अंघोळ, थोडासा आराम सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता माझी अंघोळ वगैरे करून मी तुमच्या सर्वांसोबत बोलतोय. दादा पण गेलाय अंघोळीला. तर आता आराम पण झाला, सगळं झालं. तर सगळ्यात सगळ्यात माझं आवडतं काम की ते म्हणजे देवपूजा आणि माझी नित्यसेवा. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जेव्हा आपण कुठेही जातो, कोणाच्या घरी जातो किंवा आपण कुठेही जातो, अर्थात तीर्थ तीर्थक्षेत्री जरी गेलो किंवा अजून कोणाच्या तरी ठिकाणी आपण गेलो तरी आपल्या आपली नित्यसेवा चुकायची नसते. अजिबात त्यात खंड पडू द्यायचा नसतो. जर तुम्ही आजारी असाल, तीव्र आजारी असाल तरच त्यात खंड पडू शकतो. म्हणजे त्यात तुमची क्षमतासुद्धा नसते त्यावेळेस वाचण्यासारखी. आता आता ज्या आपण कोणाच्या तरी घरात जात असू तर त्यांचं ऑब्व्हियसली तिथे देवघर असणारच आहे. तर मी कुठे आलो होतो हे सुद्धा तुम्हाला मी मगाशी सांगितलंच. पण तिकडे जर देवघर असेल किंवा तुम्ही कोणाच्याही घरी जाता तिकडे जर देवघर असेल, ninety nine point nine percent सगळ्यांकडेच देवघर असतं. त्यातल्या एक पर्सेंट काय काय जणांकडे नसेल, असो तो प्रश्न वेगळा आहे. पण जिथे देवघर असेल तर तिथे आपण आपली नित्यसेवा ही नेऊन घ्यायचीच आहे आपल्यासोबत. अशी मी पण घेतली जी आतमध्ये आता ठेवली आहे. तर आता मी देवपूजा करणार, कारण तिथे खूप धूळ वगैरे खूप खूप म्हणजे खूप देवांवरती पण अक्षरशः खूप धूळ हे झालेली आहे. तर मग देव स्वच्छ करेन, देवांना आंघोळ घालीन, नामस्मरण करेन आणि मग आम्ही जेवायला जाऊ. तर मग चला.
तर तुमच्या सर्वांसोबत देवपूजा आणि त्याच्या पुढचे जे काही व्हिडिओज असतील तर ते मी हळूहळू हळू तुमच्या सर्वांसोबत दररोज शेअर करणार आहे. तर अगदी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.